Kala Darpan News.
प्रजासत्ताक अमृत गौरव पुरस्कार समिती, महाराष्ट्र राज्य आयोजित पुरस्कार दोन हजार चोवीससाठी हातकणंगले तालुक्यातील इंगळी गावचे प्रसिद्ध पत्रकार, लेखक, कवी सरकार इंगळी यांना आदर्श पत्रकार अमृत गौरव पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, गौरवपत्र, शाल, श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आलं. कवी सरकार इंगळे यांच्या पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. मुंबई वांद्रा पश्चिम नॅशनल लायब्ररी सभागृह, स्वामी विवेकानंद रोड, एस व्ही रोड या ठिकाणी पंचवीस ऑगस्टला कार्यक्रम अध्यक्ष लेखक बाळासाहेब तोरसकर, लेखक कवी doctor Khandu Malve, Mumbai, Padmashri G D Yadav, Bhanudas Kesare, Pramod Mahadik, doctor Sukrut Khandekar, Rajesh Kamble, doctor Nancy Albuquerque, Ramakrishna Kolwankar, doctor Redick Angels आदी मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. यावेळेस मुख्य संयोजक समितीचे पदाधिकारी नागेश हुलावळे, संस्थापक वर्ल्ड व्हिजन संस्था मुंबई, National Library D P E Society Bandra Night High School, त्याचप्रमाणे रमेश मारुती पाटील, लेखक कोल्हापूर, प्रमोद सूर्यवंशी मुंबई, योगेश हरणे पुणे आणि आयोजक समिती सर्व सदस्य उपस्थित राहिले.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.